माननीय श्री राजेंद्र नारायणपुरे, संस्थापक, श्री इंजिनिअरिंग, पुणे. महोदय, लातूर जिल्ह्यातल्या गणेशवाडी या ग्रामीण मातीतून उभे राहून उद्योजकतेच्या क्षेत्रात आपण घेतलेली गरुड झेप निश्चितच प्रेरणादायी आहे. गावातच प्राथमिक शिक्षण पूर्ण करून इलेक्ट्रिकल अभियांत्रिकीमध्ये डिप्लोमा संपादन केला. त्यानंतर पुण्यात ऑटो स्विच इंजिनियर्स येथे कंट्रोल पॅनेल उत्पादन विभागात आणि भोसरीतील सक्सेस इंजिनियर्स कंपनीत सेल्स व मार्केटिंग क्षेत्रात मोठा अनुभव मिळवला. या अनुभवाच्या जोरावर २००५ मध्ये आपण स्वतःची श्री इंजिनिअरिंग कंपनी स्थापन करून रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. हीच आपल्या उद्योजक वृत्तीची खरी ओळख ठरते. श्री इंजिनिअरिंगने महावितरणचा मान्यताप्राप्त व्हेंडर म्हणून वेगळी ओळख निर्माण केली. तसेच LT-HT panels, control panels, feeder piers आणि VCB panels यांसारख्या उच्च प्रतीच्या उपकरणांच्या निर्मितीतही कंपनी अग्रगण्य ठरली. २००८ मध्ये कंपनीचा मोठा विस्तार करून 40,000 चौरस फूट जागेत अत्याधुनिक उत्पादन युनिट उभारले. विशेष म्हणजे भविष्याभिमुख दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण डिझाईन व ऊर्जा कार्यक्षम उपकरणांची निर्मिती करून आपण औद्योगिक क्षेत्रात नवा आदर्श निर्माण केला आहे. ग्रामीण पार्श्वभूमी असूनही परिश्रम, चिकाटी आणि व्यावसायिक दृष्टिकोन यांच्या जोरावर उभारलेला हा उद्योग शेकडो कामगारांना रोजगार देत आहे. विशेषतः यात मराठवाड्यातील बहुसंख्य युवकांचा समावेश आहे. ग्रामीण युवकांना रोजगाराबरोबरच औद्योगिक कौशल्य, आत्मनिर्भरतेची संधी, स्थैर्य लाभले ही आपल्यातल्या द्रष्ट्या उद्योजकाची दूरदृष्टी होय. आपल्या या उल्लेखनीय योगदानाचा गौरव म्हणून Marathwada Samanvay Samiti पुणेद्वारा औद्योगिक क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार २०२५ प्रदान करताना आम्हाला अभिमान वाटतो.